घटना घड़ी है महाराष्ट्र या देश में बहुत बार घड़ी है, लेकिन अ, कुछ एक्शन, स्ट्रिक्टली एक्शन नहीं लिया जा रहा है.
आकांक्षा उभी कर. वरती कर बूम.
आपकी तरफ से कुछ ऐसा होगा कि आप जो फिर से इंटरव्यू दिखा रहे हैं?
देखिए, जो एक्शन कभी पहले नहीं होता था वो हमारी सरकार, महायुति की सरकार और हमारे देवेंद्र जी होम मिनिस्टर बनने के बाद होना चालू हुआ है.
आकांक्षा वरती कर.
पुलिस ने कर्नाटक से वो आदमी को, जिहादी को पकड़ के इधर इधर लेके आ रहे हैं. जो केस करना है, जो स्ट्रांग केस करना है, उसके ऊपर जरूर हम करेंगे, मगर यहाँ का जो हिंदू समाज है उसने इस बारे में सोचना चाहिए कि इसी तरीके से अगर हमारी एक एक बहन अगर मारी जाएंगी तो कल हिंदुओं की संख्या देश में कम होती जाएगी. और दो हज़ार सैंतालीस का जो इनका जो ये इनका जो उद्दिष्ट है कि इनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है गजवाए हिंद के अंतर्गत, वो उनका सफल होते रहे हम लोग को देखना है क्या? तो इसलिए हम हिंदुओं को सबको साथ में आके इसके खिलाफ आवाज उठाना चाहिए.
सर, uran में जो घटना घड़ी है उसके जो आरोपी है वो मुस्लिम है, लेकिन जो नवी मुंबई में घटना घड़ी है उसको तो मुस्लिम नहीं है, तो उसके बारे में क्या करेंगे? उसको भी लव जिहाद बोलेंगे?
मैंने मालूमात ये नवी मुंबई की इंफॉर्मेशन है, वो लेके बात कर सकतो.
नितेशजी, उद्या दिशा सालियनचं प्रकरण आहे, तुम्ही त्या
मला आता बघा, ते कोर्टाचे विषय आहेत. तुम्हाला ही माता भगिनी, ही जी भगिनी आमची वारली, ते मोठं वाटत नाहीये का? मोठं वाटत नाही तर तुम्ही सांगा, मी त्याबद्दल नाही बोलत.
तुम्ही दुसरं एक स्टेटमेंट खूप महत्वाचं केलेलं आहे की हिंदूंनी जनजागृती किंवा हिंदूंनी जागे होणं.
हिंदूंनी पेटून उभं राहिलं पाहिजे. स्वतःचा धाक, जनजागृती विगृती ते सगळे लेक्चरचे शब्द मी देणार नाही, मी त्याच्यातला नाही. हिंदूंनी आपला धाक आणि दरारा निर्माण करायलाच पाहिजे. उद्या अगर हीच यास्मीन असती ना, तुमचा उरण पेटून टाकलं असतं, तोपर्यंत पोलिसांवर हल्ले झाले असते. आज धारावीमध्ये काय झालं? आमच्या विश्व हिंदू परिषदच्या एका कार्यकर्त्याचा खून झाला, त्याच्या ज्या अंत्ययात्रा होती त्याच्यावर दगडफेक झाली आणि पोलिसांवर दगडफेक झालेली आहे. पोलिसांवर विचारा पाहिजे आपल्या तिकडच्या प्रतिनिधींना. म्हणजे ह्यांची आता एवढी हिंमत झाली आहे की आमच्या पोलिसांच्या वर पोलिसांवर पण दगड मारतायत. हे पोलिसांचे होणार नाही, आमचे होणार. हे धर्माच्या शिवाय कोणाचाच विचार करत नसतील तर हिंदू म्हणून आम्ही पण आमच्या धर्माचा विचार करणार आहोत की नाही? आम्ही नुसतं बाकी सगळ्या विषयावर बोंबलत बसतो, एक दुसऱ्यावर राजकारण करत बसतो, पण धर्माच्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी हिंदू विचार करेल ना, या जिहाद्यांना घराच्या बाहेर निघण्याची हिंमत होणार नाही, तुम्हाला सांगतो.
कायदा सुव्यवस्था हातात घेतात, दुसरीकडे आव्हान.
खटला फास्ट ट्रॅक.
हे लेक्चर त्यांना द्या ना, हे लेक्चर त्यांना द्या.
ते लो- ते लोकांनी आमच्या त्या लोकांनी आमच्या मुलींना मारायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींना वर वार करायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींचे आयुष्य संपवायचं आणि का तुम्ही असे स्टेटमेंट आम्ही बघत राहायचं? आम्ही त्यांची काय सत्यनारायणाची पूजा घालायची का? म्हणून ते अगर आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी आमच्या संख्या कमी करत असतील ना, तर आम्ही पण आमच्या धर्मासाठी विचार करून आता आम्ही पण ऍक्शन टू रिॲक्शन, नाहीतर विचाराची लढाई विचारांनी होईल आणि शस्त्राची लढाई शस्त्रांनी होईल, एक लक्षात घ्या.
नितेशजी, नितेश नितेशजी पण पोलीस
परिवार से आज तक यहाँ पर कोई नहीं आया है, उस बारे में क्या कहेंगे?
कुठली तो
मैडम, ये धर्म का विषय है, आपके चैनल के बारे में आप कितना सोचेंगे? चलो चला निघा.
अक्षदा अक्षदा एक शेवटचा अक्षदा म्हात्रे संदर्भामध्ये संदर्भामध्ये तीन नराधमांनी बलात्कार करून तिचा खून केलेला आहे. नवी मुंबईतली घटना आहे.
एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीच्या तिच्यावर हल्ले तिला शिक्षा होणारच ना.
मंदिरातले पुजारी,
आम्ही कुठे काय नाही बोलतोय, आम्ही नाही बोलतोय का? पण इथे जी घटना घडली आहे, जी क्रूर हत्या घडली आहे ना, त्याबद्दल मी इथे बोलायला आलेलो आहे. तिथे जेव्हा बोलीन तिथे बोलीन, त्या हिशोबाने मी कुठे नाही बोलतोय.
Thank you so much.
तो पैसा तो पैसा जिहादी ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, अतिरेकी ऍक्टिव्हिटी वापरला जातो, तो हिंदू समाजाच्या विरुद्ध वापरला जातो, म्हणून त्यांच्यावर व्यवहार बंद करण्यात एकमेव मार्ग आहे. चला,
इथे तुम्ही तिकडे म्हात्रेंना भेटणार आहात नवी मुंबई जाऊन जाणार आहात?
नवी मुंबईत अक्षदा म्हात्रे
देण्याची गरज नाही, आमच्या पोलिसांकडून बळ घेण्याची गरज आहे.
नितेशजी एक अत्यंत महत्वाचा
कधी हा कधी त्यांना पाच दहा मिनिटाची मुभा द्या, असे सगळे जिहादी ना पाच मिनिटात साफ करून टाकतील.
नितेश नितेश एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पोलिसांचे कर्मचारी असोत कमी पडत आहेत, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी गस्त होत नाहीये. या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार, पुढे बोलणार आहेत मागण्या?
अशा काय मागण्या असतील तर आमचे गृहमंत्री त्या पूर्ण करतील, तुम्ही द्या त्या मागण्या पूर्ण करू. पण ही परिस्थिती आजची वेगळी आहे, कुठले प्रश्न कुठले विचारावे आपल्याला माहिती बसलं पाहिजे.
मंदिर सर, उरण में जो घटना घड़ी है वो
मंदिरातल्या
पोलिसांचं कौतुक आहे मला, अतिशय कौतुक, कारण का शेवटी खातं आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, हे काय अनिल देशमुखचं खातं नाही आहे. हा, इथे काय तो काय असं मुळमुळ मुळ काम होणार नाही. हा, इथे व्यवस्थित त्याला जी शिक्षा द्यायची आहे होणार हो, तुम्ही बघा बघत राहा
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा प्रकारची मागणी होते.
सर
तुमच्या अपेक्षेप्रमाणे. आणि माझी एक मिनिट, माझी इच्छा आहे माझी इच्छा आहे की तो कुठे ना कुठेतरी बाहेर यावा, कारण मी जेलच्या बाहेर मी उभा आहे पाय काढून ठेवण्यासाठी त्याचे.
सर क- मंदिरामध्ये.
पोलिसांना काय बळ देण्यासाठी सरकार काय प्रयत्नशील?
आणि या परिसरामध्ये अशा प्रकारच्या घटना यापूर्वी कधीही घडल्या नव्हत्या, मात्र अशा प्रकारच्या घटनांना आता कुठेतरी उत्तेजना मिळते, कुठेतरी अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यामुळे समाज पूर्णपणे डिस्टर्ब होतोय. आपण या ठिकाणी भेट घेतलेली आहे, काय भावना?
त्या त्या शक्तींना ठेचण्यासाठी त्या शक्तींना ठेचण्यासाठी आज आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहे. आज ही यशस्वी नसून यास्मीन असती ना, ते एकही हिंदू इथे जिवंत राहिला नसता.
आज आम्ही जे काय पोलीस खातं करताय, जे काय आमचे गृह मंत्रालय करताय, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. मला विश्वास, आज जसं त्याला कर्नाटकवरून त्याला पकडून इथे आणतायत, योग्य शिक्षा भेटेल तो विषय नाही, पण आमची इच्छा आहे की ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे. ह्या प्र ह्या जिहादी मानसिकतेला कसं संपवता येईल त्यासाठी जी शक्ती उभी करायला लागेल ती सगळी शक्ती आम्ही उभी करणार. फक्त सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलू शकत नाही, पण ज्या ज्या लोकांनी त्या दाऊद शेखला मदत केली त्यांची सगळ्यांची नावं आमच्याकडे आहेत. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी ताकद दिली, त्याला कोणी हिंमत दिली, ही सगळी नावं आमच्याकडे आहेत. हा नुसतं दाऊद शेख पर्यंत थांबणारा विषय नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे त्याच्यापर्यंत पण आम्ही पोचू आणि त्यांना संपवण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कायदा बदला बदलणं गरजेचं आहे का?
शक्ती कायदा कुठेतरी आता मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती कायद्यासंदर्भामध्ये आता म- म्हटलं जातंय की शक्ती कायदा आता याच्यामध्ये आणखी स्ट्रॉंग होणं अत्यंत गरजेचं आहे.
कायदा कायद्या संदर्भात
कायदा कडक करण्याची गरज आहे, त्यासाठीच आम्ही धर्मांतर विरोधी कायदा मागतोय. त्यासाठी आम्ही महिला सुरक्षा कायदा अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. पण हिंदू समाज म्हणून जोपर्यंत आपण जागृत राहणार नाही, आज जसं वारंवार बोलतो, हीच अगर मुसलमान समाजाची मुलगी असती तर अशा पद्धतीचे निवेदनं आणि अशा गाठीभेटी करेपर्यंत कोण थांबलं असतं का? तुमचं उरण पेटून टाकलं असतं. तर म्हणून माझं म्हणणं, हिंदू समाजाने पण ह्या पद्धतीने जागृत राहून आपली ताकद, आपलं वचक, हा आपल्याबद्दलची भीती निर्माण करणं आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. कुटुंबाला सांत्वन देणं एक भाग, पण इकडच्या उरण उलव्याचा जो हिंदू समाज आहे त्यांनी या घटनेची दखल घेऊ घेऊन यापुढे आपल्या समाजाला कोणीही वाकड्या नजरेने पाहता कामा नये एवढी हिंमत आणि एवढा दरारा आणि एवढी भीती आमच्या हिंदू समाजाने तयार करावी, याशा ह्या दृष्टिकोनातून मी इथे आलेलो आहे.
सर, धार्मिक यामध्ये रुपाली चाकणकर म्हणतात सत्तेमध्ये असून सुद्धा कुठेही धार्मिक रंग देऊ नका,
सर, ये जो
कोण काय बोलतंय मला काय फरक पडत नाही.
त्यामुळे
माझ्या आंबेडकरी समाजाची तरुण मुलीला अतिशय <clears throat> घाणेरड्या प्रकारे मारलाय. हा हेच स्टेटमेंट अगर मुसलमान समाजाची कोण मुलगी असती तर अशा देण्याची अशी स्टेटमेंट देण्याची वेळ तरी आली असती का? तुम्हाला इंटरव्ह्यू तरी घ्यायला तरी संधी मिळाली असती का? तो माती माणसं तरी जिवंत तरी राहिली असती का? मग हे सगळे जे स्वातंत्र्य, हे सगळे जे संयम, हे हिंदू समाजाने दाखवायचं का? हे सगळे सल्ले आम्हीच लोकांनी ऐकायचे का? म्हणून आता ॲक्शन मोडवर जाण्याची वेळ आलेली आहे.
महिलांवर सत्तर हजार महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होतात. असं मागच्या दोन वर्षामध्ये अत्याचार झाला अशा प्रकारचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे.
पोलिसांना कुठेतरी या संदर्भात.
त्यामुळे ह्या या सरकारमध्ये अशा प्रकारचं हिंदू
त्याला लाज वाटली पाहिजे. बाळा बाळासाहेबांच्या बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता म्हणून अंबादास दानवे आहेत, हा ते विरोधी पक्ष म्हणून ते मूळ शिवसैनिक आहेत. बाळासाहेब आज असते तर बाळासाहेब अशा पद्धतीचे वक्तव्य आणि स्टेटमेंट देत राहिले असते का?
हा, हिंमत झाली नसती हिरवे झेंडे फडकवण्याची uranमध्ये. म्हणून जे जे काय अशा पद्धतीची स्टेटमेंट देत आहेत, हा राजकारण करू पाहतायत, हा धार्मिक विषय आहे, धर्माधर्माच्या विरोधात आहे, हा लव जिहादचा विषय आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आमच्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आहे. अशाच पद्धतीने लव जिहादच्या निमित्ताने आमच्या मुलींना, माता भगिनींना टार्गेट करून हिंदू समाज जो एकोणनव्वद टक्के आज देशामध्ये आहे त्याचा टक्का कमी करायचा आहे, जेणेकरून उद्या इस्लाम राष्ट्र जाहीर करण्यासाठी हे सगळे मोकळे.
नितेश, हे खूप मोठं स्टेटमेंट आहे तुमचं की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत.
गजवाए हिंद, तुम्ही जरा माहिती घ्या, आपण पत्रकार आहात. गजवाए हिंद मध्ये हेच लिहिलेलं आहे. P F I, popular front of इंडियाचे कार्यकर्ते जेव्हा अटक केले पुण्यामध्ये, तेव्हा त्यांनी अधिकृत चार्जशीटमध्ये दिलेलं स्टेटमेंट आहे की गजवाए हिंदच्या अंतर्गत आम्हाला हा भारत राष्ट्र इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड असे सगळे प्रकार आम्ही वापरणार आणि हिंदूंची संख्या कमी करणार.